दर्शक हो नमस्कार. डॉक्टर्स टॉक्समध्ये मी सरदार जाधव आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपल्या या प्लॅटफॉर्मवरती वेगवेगळ्या आरोग्याच्या समस्यांच्यावरती तज्ज्ञ डॉक्टरांच्या मुलाखती आपण घेत असतो आणि आज आपल्या या प्लॅटफॉर्मवरती आलेले आहेत डॉक्टर अनिकेत कुंभोजकर सर. मी पहिल्यांदा त्यांचं स्वागत करतो. सर, स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
मी एक थोडक्यात ओळख करून देईन सरांची की आपल्या इथं लहान मुलांच्या बाबतीत जे आजार असतात बऱ्या बऱ्यापैकी किंवा बहुतांश आपल्या या पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी लहान मुलांचे आजार किंवा काही जन्मजात काही प्रॉब्लेम्स येतात त्यावेळी एकतर ते त्याचं व्यंग आहे किंवा त्याला प्रॉब्लेम्स आहेत असं म्हणून आयुष्यभर त्याला ते भोगायला असं सोडून दिलं जातं. परंतु आजकाल या तंत्रज्ञान आधुनिक तंत्रज्ञानामुळं याच्यावरती खूप साऱ्या ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत आणि त्याच्यात स्पेशलिस्ट डॉक्टर आपल्या कोल्हापूरसारख्या ठिकाणी सुद्धा आज अवेलेबल आहेत. मी थोडक्यात सांगेन की सरांचं जे क्लिनिक आहे ग्रो किड्स क्लिनिक, ते आहे रिव्होल्युशनरी कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये आपल्या सी बी एस स्टँडच्या जवळच आहे आणि सरांची स्पेशालिटी आहे मुलांचे ग्रंथिरोग आणि मधुमेह यामध्ये. आता सर्वांना पहिला प्रश्न पडतो सर की मुलांचे डॉक्टर म्हटलं की एकच कॉमन डॉक्टर असतो असं सगळ्यांना माहिती आहे, परंतु मुलांच्यामध्ये त्यांच्या मेंदू विकार तज्ज्ञांपासून हाडांच्यापासून प्रत्येक गोष्टीसाठी एक वेगळे तज्ज्ञ असतात आणि त्या तज्ज्ञांच्याकडे एकदम चांगली ट्रीटमेंट होऊन त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत, पालकांना खूप वेळेला लहान मुलं आपल्या काहीतरी प्रॉब्लेम घेऊन जन्मल्यानंतर ना त्यांना खूप स्ट्रेस येतो, टेन्शन येतं, ताण येतो की बाबा हे मी कसं सॉल्व्ह करू. आणि त्यावेळी त्यांना खूप सारे म्हणजे ऑप्शन्स असतात, मार्ग शोधतात, परंतु ते चुकीच्या ट्रॅकवरती यासाठी जातात की त्यांना माहीतच नसतं की याच्यावरती स्पेशलिस्ट डॉक्टर अवेलेबल आहे. तर मी पहिल्यांदा ओळख करून देताना मी थोडक्यात दिले, परंतु मी सरांच्याकडे जाणून घेऊया आपण की सरांची जी स्पेशालिटी आहे पुण्यापासून बेंगलोरपर्यंत जी स्पेशालिटी आहे एकही डॉक्टर तसे दुसरे अवेलेबल नाही जे कोल्हापूरमध्ये स्वतः डॉक्टर आहेत. आणि त्यामुळे सर माझा पहिला प्रश्न हाच असेल की मुल मुलांच्याबद्दल आपण ट्रीटमेंट घेताय, छोट्या मुलांच्याबद्दलची ट्रीटमेंट आहे, परंतु आपली जी वेगळी स्पेशालिटी आहे ती नेमकी काय?
तर अ, लहान मुलांमध्ये अ, त्यांचे जसं मोठ्या माणसांमध्ये हॉर्मोन लेवल्स, हॉर्मोनच्या ग्रंथी वेगवेगळ्या काम कार्यरत असतात आणि त्यांचा इम्बॅलन्स झाला तर थायरॉईड असा आजार होतो किंवा डायबिटीस असा आजार होतो.
हां
तर हे सगळे जे कॉमन प्रॉब्लेम्स जे मोठ्या माणसांमध्ये आपल्याला दिसतात, अ, त्यांचं त्यामध्ये न सत्तर ऐंशी टक्के वेळा हे हॉर्मोनल इम्बॅलन्सच एक अ, कारण असतं.
हां
म्हणजे काही काही वेळा बीपी वाढणं हे सुद्धा फक्त स्ट्रेसमुळं वाढलं असं नसतं. काही हॉर्मोनच्या इम्बॅलन्समुळं आपल्या श- अ, शरीराचा आपल्या आपल्या अ, आपला बीपीवर त्याचा परिणाम होत असतो.
होत असतं.
जसं की कॉर्टिसॉल नावाचा हॉर्मोन आहे, तर जर कॉर्टिसॉल नावाचा हॉर्मोन जर आपल्या शरीरात जास्त प्रमाणात अ, तयार व्हायला लागला तर तो अ, त्यामुळं बीपी हा होऊ शकतो.
हां
तर बेसिकली प्रामुख्याने जे कॉमन आजार आहे त्यामध्ये भरपूर बहुतांशी आजारांमध्ये हॉर्मोनचा इम्बॅलन्स हा एक प्रॉब्लेम असतो.
हां
पण मोठ्या माणसांमध्ये डायबिटीस होणं, मोठ्या माणसांना थायरॉइड होणं हे बऱ्यापैकी लोकांना त्याची माहिती आहे.
समजू शकतात लोक. हां
पण हेच आजार हे लहान मुलांमध्ये पण असतात ही माहिती फारशा लोकांना नाही आहे.
हां
आणि आज आपल्या चर्चेत अ, मध्ये ही माहिती आपण त्या सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचं महत्त्वाचा अ, उद्देश आपला असू शकतो. तर का हे माहिती असलं पाहिजे की थायरॉइड किंवा पँक्रियाज, आपलं स्वादुपिंड आहे, हे फक्त मोठ्या माणसांमध्येच असतं का?
हां हं. लहान मुलांमध्ये.
ज्यावेळी आपण जन्माला येतो त्यावेळी आपल्या आपले सगळे अवयव हे आपल्या शरीरात बसवलेले असतात.
हो. हं.
असं नाही होत ना की अठरा वर्षानंतर लिव्हर बसवलं, किडनी बसवलं.
साहजिक आहे.
तर जे अवयव आपल्या शरीरात जन्मापासून आहेत त्या सगळ्या अवयवांची मध्ये काही कमतरता किंवा काही आजार हे जन्मापासून होऊ शकतात आणि त्यामुळंच लहान मुलांमध्ये पण थायरॉइड असू शकतं, लहान मुलांमध्ये पण मधुमेह असू शकतो, हे समजून घेतलं पाहिजे.
हो.
आणि तो जर असेल तर त्याच्यासाठी वेगळे स्पेशलिस्ट किंवा वेगळे तज्ज्ञ असतात, त्यांच्या एक्सपर्ट गायडन्स थ्रू त्याची ट्रीटमेंट झाली पाहिजे.
हं.
म्हणजे काय की नॉर्मल सर्दी खोकला ताप असेल तर आपण आपल्या जनरल डॉक्टरांना दाखवलं, त्याची ट्रीटमेंट घेतली तर ती योग्य आहे, काही अडचण नाही. पण ज्यावेळी हे हॉर्मोनचे इम्बॅलन्स असतात किंवा असे काही दुर्मिळ आजार असतात त्यावेळी त्या दुर्मिळ आजारांची ट्रीटमेंट ही तेवढीच चॅलेंजिंग असते आणि त्यामध्ये ज ज्या डॉक्टरांचं ट्रेनिंग आहे, ज्यांचा त्यामध्ये एक्सपिरियन्स आहे, तेच ती ट्रीटमेंट योग्य पद्धतीनं करू शकतात. एक साधं सोपं उदाहरण आपण समजून घेऊया ज्यांना हे सम आपल्याला कळेल. समजा तुम्ही आता फोर व्हीलर तुम्हाला येते का चालवायला?
हो.
येते. तर कुठली फोर व्हीलर चालवता तुम्ही?
कोणतीही.
कोणती? तर समजा मी मी स्वतः एक फोर व्हीलर चालवतो आणि मी दहा पंधरा वर्ष झाले ती फोर व्हीलर वापरतो आणि मला त्याचं फोर व्हीलरचं सगळं माहीत आहे.
हं. हं.
त्याचा पहिला गिअर इथं आहे, दुसरा गिअर इथं आहे, एकदम हातात बसलेली आहे.
हं.
आणि अचानक उद्या सकाळी उठून मला कुठली तरी हायफाय ऑटोमॅटिक कार कुणीतरी आणून दिली आणि म्हणलं की हे चालवा, तर तुम्हाला काय वाटतं की मला ते कम्फर्टेबली चालवता येईल का?
हां. हां, हां. ऑफकोर्स लगेच तर कम्फर्टेबल तुम्हाला त्याच्यात होणार नाही.
किंवा अजून एक सांगतो की मला फोर व्हीलर एकदम एक्सपर्ट आहे मी आणि एकदम मला कधीच माझा मला फोर व्हीलरमध्ये काही अडचण आली नाही आणि दुसऱ्या दिवशी उठून मला कोणीतरी विमानाच्या कॉकपीटमध्ये बसवलं आणि म्हणलं की तुम्हाला तर फोर व्हीलर येते, तर ते विमान पण जरा चालवा, फोर व्हीलर सारखंच असते, फार काही जास्त वेगळं नाही आहे.
हं. हो. किंवा इव्हन ट्रक वगैरे जरी दिला तरी चालवता येणार नाही.
हां, तर हे उदाहरण द्यायचा उद्देश असा की आपलं जे ट्रेनिंग असतं किंवा डॉक्टर फील्डच नाही तर तुम्ही कुठलाही फील्ड घ्या, प्रत्येक क्षेत्रामध्ये घ्या.
हां. हं. हं. प्रत्येक क्षेत्रामध्ये आता ते
आता इंजिनियर आहे, इंजिनिअरिंग सिव्हिल इंजिनियर वेगळा, मेकॅनिकल इंजिनियर वेगळा, सॉफ्टवेअर इंजिनियर वेगळा.
हं.
जर सिव्हिल इंजिनियरला तुम्ही म्हटलं की ह्या सॉफ्टवेअरमधलं मला हे काय दोष आहे सांगून लगेच सॉल्व्ह करून दे, तर त्याला ते जमेल का?
हं, साहजिक आहे.
तसंच मेडिकल क्षेत्र हे एक फील्ड आहे, ह्याचं आपण आम्ही सगळ्या डॉक्टरांनी बारावीनंतर M B B S, M D, super speciality असं ट्रेनिंग घेतलेलं असतं. मग मी ज्या क्षेत्रात ट्रेनिंग घेतलंय त्या क्षेत्राचं मला बऱ्यापैकी नॉलेज आहे आणि ते कसं ट्रीटमेंट करायचं हे मला माहिती आहे.
हं.
पण तेच जर समजा मला मी आता हॉर्मोनचे ट्रीटमेंट गेली पंधरा वर्ष सगळ्या पेशंटची करतोय, मला त्याच्याबद्दल आत्मविश्वास आहे. पण तेच मला उद्या उठून कुठला तरी एक पेशंट असा आला की ज्या ज्याचं प्रॉब्लेम हा हॉर्मोनचा नाही आहे, त्याचा लिव्हरचा प्रॉब्लेम आहे, गॅस्ट्रो प्रॉब्लेम आहे किंवा किडनीचा प्रॉब्लेम आहे किंवा न्यूरोचा प्रॉब्लेम आहे, तर मी ते ट्रीट करू शकणार नाही जेवढ्या पद्धतीनं ते न्यूरोचे स्पेशलिस्ट किंवा त्या ते स्पेशलिस्ट ट्रीट करू शकतात.
हं. बरोबर.
तर तसेही पेशंट माझ्याकडे येतात, त्यावेळी मी त्यांना डायरेक्ट रेफर करतो की ही स्पेशल हे ह्याचा प्रॉब्लेम हा ह्या रिलेटेड आहे, तुम्ही ह्या तज्ज्ञांना भेटा आणि त्याचा त्याचा उपचार तुमच्याकडे शंभर टक्के चांगला होईल.
या तज्ञाच्याकडे, बरोबर.
तर असं हे जर आपण पालकांना समजलं की आपल्या पेशंटचा प्रॉब्लेम हे कुठच्या
लेवलचं आहे आणि त्यांना कुठल्या तज्ञांच्याकडे नेलं पाहिजे.
लेवलचं आहे.
नाही, मला याच्यातूनच एक सगळ्या पालकांना एक आव्हान करायचं आहे की बाबा खूप वेळेला आपल्याला माहीत नसतं, त्यामुळे आपण जनरल डॉक्टरांच्याकडे जातो. ते ठीक आहे, म्हणजे प्राथमिक काही ट्रीटमेंटना ठीक आहे, परंतु त्यानंतर शेवटी आपल्याला काय पाहिजे असते की आपल्या पाल्याचे किंवा त्या लहान मुलाचे तो आजार बरा होणं किंवा त्याच्यातून तो क्युअर होणं, त्याच्या त्याला तो फेस व्यवस्थित करू शकणं. तर याच्यासाठी अशा तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडं जाणं महत्त्वाचं आहे. आणि ही मुलाखत आवर्जून शेवटपर्यंत यासाठी बघा, कारण खूप साऱ्या अशा केसेस आहेत जिथं काही पालकांनी हात टेकले होते आणि त्यांची उदाहरणं सुद्धा आपल्याला या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतील. काही पालकांची आपण बाईट्सही घेणार आहोत, कारण त्या आता अवेलेबल आहेत आणि त्यांनी तर पूर्णच म्हणजे की आपलं पाल्य आता बरं होईल की नाही अशी आशा सोडली होती. तर अशा तज्ज्ञांच्याकडे गेल्यानंतरचा हा एक फायदा आहे. त्यामुळं मी तर म्हणेन की यासाठी ह्या सगळ्या ट्रीटमेंट कशा असतात हा अनुभव आपल्याला या मुलाखतीतून मिळणार आहे. प्रश्न तर खूप सारे काढलेले आहेत, माझ्याकडे प्रश्नांची एक लिस्ट आहे. आपल्या दर्शकांना मी आवाहन करेन की आपल्यालाही काही प्रश्न पडले तर आवर्जून या मुलाखतीच्या कमेंट बॉक्समध्ये आणि नंतर इनबॉक्समध्ये जर विचारून ठेवले तरीही पुढच्या मुलाखतीमध्ये आम्ही ते आवर्जून कव्हर करू. माझा पहिला प्रश्न सर असेल यानंतर की लहान मुलांमध्ये कोणते आजार, कोणत्या समस्या जास्त बघायला मिळतात सध्याच्या काळामध्ये?
तर लहान मुलांमध्ये कॉमनली इन्फेक्शियस डिसिजेस हा जास्त कॉमन असतात.
हं.
म्हणजे फीवर आहे, व्हायरल फीवर आहे, बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे, निमोनिया आहे, गॅस्ट्रोएंटरायटिस आहे, म्हणजे पोटाचं इन्फेक्शन होणं, हे कॉमन प्रॉब्लेम्स आहेत.
हं.
पण आता आजकाल तुम्ही बघत असाल की वॅक्सिनेशन हे बऱ्यापैकी सगळ्या मुलांचं होतं, पूर्वी लसीकरण सगळ्या मुलांचं होतं आणि आता गव्हर्नमेंटसुद्धा त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या लसी आता गव्हर्नमेंटमध्ये फ्रीमध्ये मिळत आहेत.
लसीकरण चालू आहे. पुढाकार. हो.
त्यामुळे हे जे इन्फेक्शियस डिसिजेस जे आहेत, जे कॉमन अस होते, म्हणजे पूर्वी तीस वीस तीस वर्षापूर्वी अतिसार आणि न्युमोनियानी मुलं दग दगावायची, आत्ता सुद्धा दगावतात, पण त्याचं प्रमाण हे कमी आलंय, कारण का आपण त्यांना लसीकरण दिलंय त्यामुळे ते रोखतं.
लसीकरण. बरोबर.
त्यामुळे एक एक ब्रॉड जर आपण विभागणी केली तर कुठल्याही आजारांना दोन विभागात आपण विभागणी करतो, एक कम्युनिकेबल डिसीज आणि नॉन कम्युनिकेबल डिसीज.
हं.
कम्युनिकेबल म्हणजे जे इन्फेक्शन्स व्हायरल बॅक्टेरियल आपण जी चर्चा केली ती.
हां, हां.
नॉन कम्युनिकेबल डिसीज म्हणजे जे जे कुठल्या रोगजंतूमुळे आपल्याला नाही होत, म्हणजे काय बीपी आहे, शुगर आहे, थायरॉइड आहे, हे आपल्याला कुठल्या रोगजंतू आत आपल्या शरीरात गेला आणि ते तसं झालं, बीपी आला असं नसतं.
हं. असं नाही.
तर हे नॉन कम्युनिकेबल डिसिजेसचं प्रमाण आता मुलांमध्ये हे जास्त वाढतंय, कारण कम्युनिकेबल डिसिजेसचा जो बर्डन होता तो वॅक्सिनेशनमुळे आता बऱ्यापैकी कमी झाला.
हे कशामुळे वाढत असेल? काय अनुवांशिक जास्त प्रमाण किंवा अत्याधुनिक जीवनशैली जी पालकांच्या मध्ये आलेली असेल त्याच्यामुळे होत असेल?
तर मला असं वाटतं की जे नॉन कम्युनिकेबल डिसिजेस म्हणजे जे फॉर एक्झाम्पल ओबेसिटी म्हणा किंवा डायबिटीस म्हणा किंवा हायपरटेन्शन म्हणा किंवा थायरॉइड म्हणा, हे सगळे जे आजार आहेत हे सिंगल असं कारण आपल्याला सांगता येत नाही.
हं. हं. हं.
कारण का, समजा डेंग्यूचा डास तुम्हाला चावला तर तुम्हाला डेंग्यूचा ताप येणार, पण मलेरियाचा डास चावला तर तुम्हाला डेंग्यूचा ताप येईल का?
हो, साहजिक.
मलेरियाचा ताप येईल.
हो.
हे one to one cause effect relationship आहे.
हं.
तसं डायबिटीस, शुगर, थायरॉइड ह्याचं नाही आहे. ह्यांना सगळ्यांना आपण मल्टीफॅक्टोरियल डिसीज म्हणतो. मल्टीफॅक्टोरियल म्हणजे काय की ज्यामध्ये भरपूर फॅक्टर्स कारणीभूत आहेत.
हं.
म्हणजे जेनेटिक एक रिस्क, जे समजा फॅमिली हिस्ट्री डायबिटीस असेल, फॅमिली हिस्ट्री बीपी असेल, तर एक शक्यता पुढच्या जनरेशनला बीपीची असण्याची, शुगरची वाढते.
हं.
पण याचा अर्थ असं नाही की त्या जनरेशनला ते शंभर टक्के होणारच. रिस्क आहे.
हं.
जे रिस्क आहे ती कधी जास्त वाढती, ज्यावेळी जे एन्व्हायरमेंटल फॅक्टर किंवा आपली लाईफस्टाईल आपली चुकीची राहते. म्हणजे समजा आपण सारखं जंक फूड खात असू किंवा आपलं वजन अगदी झपाट्यानं वाढलं, ओबेसिटी झाली, तर जेनेटिक रिस्क आपली आहे, त्यात आपण हे एन्व्हायरमेंटल जी रिस्क वाढवली किंवा लाईफस्टाईल रिस्क वाढवली तर आपल्याला तो आजार होण्याची शक्यता आहे आणि लवकर वयात पण होण्याची शक्यता आहे.
हं.
त्यामुळं हे मल्टीफॅक्टोरियल डिसिजेस आहेत. त्यामध्ये जेनेटिक रिस्क जरी असला तरी काही गोष्ट, सगळ्याच गोष्टी आपल्या हातात नाही आहेत असं नाही. जसं फॉर एक्झाम्पल कॅन्सर आहे.
बरोबर. हं.
कॅन्सर आपल्या हातात नाही आहे, कुणाला कधी होईल, कशाचा होईल, आपल्या हातात नाही, त्यात आपण काही कंट्रोल नाही करू शकत.
काहीच नाही, म्हणजे कशामुळे होऊ शकतो तेही सांगता येत नाही.
अचानक कॅन्सर डिटेक्ट होतं, भरपूर कुणाला येऊ शकतं, ते अजून आपल्याला कॅन्सरचं उलगडलेलं नाही आहे.
कुणाला येऊ शकतो.
पण बीपी शुगर हे जे प्रॉब्लेम आहेत त्याची आपण जे प्रिव्हेंट करू शकतो, जसं स्मोकिंग न करू नये, कारण स्मोकिंग केलं की हार्टचा प्रॉब्लेम होतो.
हं.
तर हे जे लाईफस्टाईल प्रॉब्लेम जे आहेत ते लाईफस्टाईलचे आपण जर ज्या गोष्टी ज्या टाळू शकलो तर जरी जेनेटिक रिस्क आपल्याला असली तरी हे आजार आपण रोखू शकतो.
आता लठ्ठपणाबद्दल तुम्ही बोलताय म्हणून पुढला प्रश्न घेतो की लहान मुलामधील लठ्ठपणाची मूळ कारणं काय आहेत आणि त्यांचे धोके काय आहेत?
तर लठ्ठपणा हा एक मोठा मोठी समस्या आपल्या देशात आहे.
कॉमन आता बघतोय की सा- सहसा लहानपणी काय वाटतं की ते गुटगुटीत आहे, परंतु तो नंतर नंतर जाणीव होते की तो लठ्ठपणा वगैरे.
बरोबर. बरोबर आहे. हा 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 तुम्ही जो पॉईंट काढला तो फार महत्त्वाचा आहे, कारण भरपूरदा लठ्ठपणा हा प्रॉब्लेम आहे हे आई वडील आयडेंटिफायच करत नाहीत किंवा ॲक्सेप्ट करत नाहीत.
लगेच जाणीव. हां.
म्हणजे ज्यावेळी पेशंट माझ्याकडं ओबेसिटीचा, लठ्ठपणाचा येतो, त्यावेळी मी त्यांना प्रश्न विचारतो की ह्या मुलाला काय तक्रार आहे, तुम्ही का मला दाखवायला आणलं?
हं. हं.
तर त्यांचं उत्तर काय असतं, एकदम मजेशीर उत्तर असतं की आमचे जनरल डॉक्टर पीडियाट्रिशियन जे आहेत त्यांनी तुमच्याकडं ह्या मुलाला दाखवायला पाठवले कारण तो हेल्दी आहे.
<chuckles>
हेल्दी मुलाला कधी आपण डॉक्टर दुसऱ्या डॉक्टरला दाखवायला सांगतो का?
दाखवतो का? हां.
साहजिक आहे.
नाही, बेसिकली त्या पीडियाट्रिशियननी हे सांगितलेलं असतं त्यांना की त्या मुलाचं वजन अति जास्त आहे, त्या वजनामुळे त्याच्या शरीरावर दुष्परिणाम होऊ शकतात, त्यासाठी ग्रंथीचं काही समस्या आहे का हे या ग्रंथिरोग तज्ञांकडून जाऊन तुम्ही सल्ला घ्या आणि त्याचं मार्गदर्शन घ्या. असं काउन्सिलिंग त्यांनी त्यांना योग्य पद्धतीने केलेलं असतं. पण त्याचं भाषांतर हे जे होतं
त्यांनी घेताना ते हेल्दी आहे, जाड असणं म्हणजे हेल्दी आहे.
हेल्दी आहे, तर हे बदललं पाहिजे. हा पर्स्पेक्टिव्ह आहे, म्हणजे there should be shift in the mindset of community. काय हेल्दी आहे आणि काय हेल्दी नाही आहे ह्यातला फरक ओळखायला शिकलं पाहिजे. आपण जर असं म्हणलो की नाही माझं बाळ लठ्ठ आहे, खात्या पित्या घरचं आहे, तुझ्या बापाचं खातो का, पण ते लठ्ठ आहे ते पुढे जाऊन त्याला जे प्रॉब्लेम होणार आहेत, म्हणजे तुम्हीच तुमच्या पुढच्या पिढीचं नुकसान करताय.
हं. हं, हं. होतं, होतं. त्याला प्रॉब्लेम होतात, राईट.
त्यामुळे लठ्ठ असेल तर ते ऍक्सेप्ट करणं आणि त्याच्यावर कसं काम करणं हे आपल्या कम्युनिटीला मूळ कारण ही नव्वद टक्के लठ्ठपणाची कारणं पुन्हा लाईफस्टाईलच आहेत.
ट्रीटमेंट. त्या त्याची मूळ कारणं काय आहेत? ओके.
आजकाल मुलांचं स्क्रीन टाईम वाढलेला आहे, मोबाईल टी व्ही बघताना जेवणं, व्यायाम काही नाही आहे, जंक फूड खाणं.
किंवा बाहेरचं फास्ट फूड. हां.
आता तर बघा उन्हाळा येतोय, टी व्हीवर तुम्ही सगळे हिरो लोक वर दरीवरनं खाली उतरून ते कोल्ड्रिंक पिणार, पसरवणार, मग ही मुलं पण तेच करणार.
कोल्ड ड्रिंक्स पिणार वगैरे.
एका कोल्ड्रिंकच्या बाटलीत किती साखर असते याचा अंदाज तरी आहे का तुम्हाला?
म्हणजे पहिलं म्हणजे फूड्स जे आताचे अ, आधुनिक जीवनशैलीनुसार घेतात ते एक कारण आहे.
कारण आहे. आणि दुसरं हॉर्मोनल इम्बॅलन्स, म्हणजे सगळ्याच लोकांचं जाडी हे लाईफस्टाईलमुळे वाढती असं नाही.
हं.
जर त्यांच्यात हॉर्मोनचे दोष असतील, जर थायरॉइडचा दोष दोष असेल, ग्रोथ हॉर्मोन डिफिशियन्सी असेल, सुडो हायपोपॅराथायरॉइडिझम नावाचा आजार असतो, हा आजार असेल, तर त्या इम्बॅलन्समुळं सुद्धा त्यांचं जाडी वाढते.
बरोबर. हं. बरोबर.
आणि एक टक्के केसेसमध्ये, म्हणजे फार दुर्मिळ केसेसमध्ये त्याला आम्ही मोनोजेनिक ओबेसिटी म्हणतो. म्हणजे काय की आपण जेवतो, जेवलं की आपलं पोट भरलं असं एक फिलिंग आपल्याला येतं. ते कसं येतं? कारण आपल्या मेंदूमध्ये लेप्टिन नावाचा एक घटक तयार होतो. ज्यावेळी आपलं पोट भरतं तो पोट ते मेंदूला एक सिग्नल पाच पाठवतं की असं पोट माझं भरलेलं आहे. मग ते मेंदूला ज्यावेळी तो सिग्नल लेप्टिन नावाचा जातो त्यावेळी ते मेंदूला कळतं की आपलं पोट भरलंय, आता खाणं थोडंसं थांबूया.
थांबवायला पाहिजे.
काय काय मुलांना हे लेप्टिन घटकच त्यांच्या शरीरात जन्मजात नसतो. जसं एखादं बाळ जन्माला येतं त्याला बोट नसतं, तसं हे इंटरनल मायक्रो लेवलचे प्रॉब्लेम आहेत.
हं.
तर लेप्टिन जर तयार होत नसेल तर त्या बाळ त्या जाणीवच होत नाही, त्यामुळे ते सतत खात राहतं.
पोट भरल्याची जाणीवच होत नाही.
मग ह्याला पण त्याला जेनेटिक ओबेसिटी किंवा मोनोजेनिक ओबेसिटी असं म्हणतो. पण हे क्वचित किंवा दुर्मिळ आहेत. कोरोनानंतर बैठी जीवनशैलीमुळं जो काही प्रॉब्लेम आहे तो जास्त प्रमाणात ओबेसिटीचा, म्हणजे कोरोनाचं पॅन्डेमिक जे झालं त्याचा इफेक्ट त्यावेळी जे आपली लोकांचा प्रॉब्लेम किंवा मृत्यू झाला त्याच्यापेक्षा जास्त मोठा पॅन्डेमिक हा ओबेसिटीचा आता आहे आणि तो एका दिवसात मारत नाही, हळूहळू करून तो डॅमेज करतोय.
ओबेसिटी. मला तोच प्रश्न घ्यायचा आहे पुढचा, की ओबेसिटीची कारणं तर आपण बघितली, परंतु त्याच्यात धोका किती आहे लहान मुलांना?
धोका हा फार आहे बघा, कारण ओबेसिटी समजा अशीच वाढत गेली तर चौदा, पंधरा, सोळा वयोगटात शुगर आजकाल मुलांना होती.
हं. त्या कमी वयात त्यामुळे होते.
आता तुम्हाला पटणार नाही, माझ्याकडे दर पंधरा दिवसातनं महिन्यातून टाईप टू डायबिटीस म्हणजे ओबेसिटीमुळं शुगर झालेले पेशंट आता यायला सुरुवात झाली. म्हणजे हे फार धोकादायक आहे. आणि एकदा शुगर लवकर वयात झाली तर त्याचे कॉम्प्लिकेशन लवकर होणार.
हो.
म्हणजे समजा पूर्वी तीस, चाळीस, पन्नासला शुगर डिटेक्ट व्हायची, मग ती गाडी साठ सत्तर पर्यंत कुठं तर जाऊन ती थांबायची.
हां.
पण तीच जर पंधरा विसा विषय झालं तर त्यांचं आयुष्यमान किती असेल हे तुम्ही अंदाज ठरवू शकता.
पंधराव्या विसाव्या वर्षी
म्हणजे त्यांचे कॉम्प्लिकेशन हे तीस पस्तीसलाच सगळे येणार.
मला हेच पहिलं जाणीव करून द्यायचे की म्हणजे आता तुमच्या बोलण्यातनं ते सिरियसनेस कळतोय. सहसा पालकांना कधीच इतकं वाटत नाही की असू देत ते हेल्दी आहे किंवा ते गुटगुटीत आहे, परंतु त्याला काय पुढे जाऊन होऊ शकतं आणि त्यामुळे त्याच्यावरती ट्रीटमेंट घेणं किती गरजेचं आहे, कारण ट्रीटमेंट ऑलरेडी अवेलेबल आहेत आणि ह्या व्यवस्थितपणे घेता येतात. माझा पुढचा प्रश्न आहे सर, की लहान मुलांमध्ये या सर्व समस्यांचं कारण अनुवंशिक, आता मगाशी तुम्ही बोलला की काही अनुवंशिक काही खाण्याच्या गोष्टी आहेत, तर अनुवंशिकचं प्रमाण किती टक्के आहे?
आता हॉर्मोनल डिसऑर्डर्स मी जे ट्रीट करतोय त्यातले एक, एक प्रकार असा असतो ऑटोझोमल रिसेसिव्ह डिसऑर्डर्स.
हां.
म्हणजे लग्न नात्यात काही काही कम्युनिटीजमध्ये आपल्या आजूबाजूला आपण बघतो की मामाची मुलगी गेली किंवा आत्याचं, असं जे रिलेशनशिपमध्ये मॅरेज होतात त्यामुळं अनुवंशिक आजार व्हायची शक्यता वाढते.
बरं. हं. हं. बरं, बरं. हां.
म्हणजे हॉर्मोनल ह्याच्यामध्ये जर उदाहरण द्यायचं झालं तर एक सी एच नावाचा आजार आहे, कंजनायटल ॲड्रिनल हायपरप्लाझिया त्याला आम्ही म्हणतो. तर हा आजार हा लग्न नात्यात झालेल्या झाला असेल तर हा आजार व्हायची शक्यता जास्त असते. आणि हा आजार फारच विचित्र आहे, म्हणजे तो तो जन्माच्या वेळी जर ती ते बाळ मुलगी आहे किंवा मुलगा आहे हे सुद्धा कळणं मुश्किल आहे, अशा पद्धतीचा तो आजार जन्माच्या वेळी असतो.
हं.
आणि ज्यावेळी ते बाळ जन्माला येतं त्यावेळी बाहेर सगळे वेटिंग रूममध्ये पाच आई नातेवाईक थांबलेले असतात आणि त्यांचा पहिला प्रश्न काय असतो जन्माला आल्यावर,
काय झालं, मुलगा आहे की मुलगी आहे?
आणि ज्यावेळी डॉक्टरलाच माहीत नसेल की हे मुलगा आहे की मुलगी आहे, तर तो ती सिच्युएशन तुम्ही इमॅजिन करा की त्या डॉक्टरवर किती प्रेशर असेल. तर असे हे सी एच चे आजार आहे.
म्हणजे हा एक आजार आहे.
तर असा जो आजार असतो तो जर पुन्हा तेच मी अधोरेखित करतो की ग्रंथिरोग तज्ञांकडे तुम्ही ह्या आजाराचा सल्ला घेतला तर ती मुलगी जर मुलगी किंवा मुलगा जे काही एका पद्धतीनं त्याची ट्रीटमेंट केली की ते आयदर मुलगी किंवा मुलगा अशा पद्धतीने त्या बाळाची वाढ होऊ शकते. आता सी एच ह्या आजाराचे जवळपास एक शंभर सव्वाशे पेशंट माझ्याकडे आता ट्रीटमेंटला आहेत. त्यातले वेगवेगळ्या वयोगटातले आहेत, काही जन्माच्या वेळी आलेले, काही नंतर आलेले, पण जे पहिल्यापासून व्यवस्थित ट्रीटमेंट घेतले आहे अशा ज्या मुली आहेत त्यांचं योग्य वेळी सगळी गोष्टी प-, पाळी आलेली आहे, त्यांचं लग्न झालेलं आहे, त्यांना पुढं काही समस्या आलेल्या आहे. पण त्यात काही पर्सेंटेज असे पेशंट आहेत ज्यांनी व्यवस्थित ट्रीटमेंट घेऊ नाही शकले वेगवेगळ्या कारणां, सामाजिक आर्थिकमुळं.
तर ती कम्युनिटी तुम्हाला माहिती आहे की वेगळ्याच मार्गाला ते लोक जातात.
वेगळ्याच.
तर हे जी वेगळी कम्युनिटी किंवा थर्ड जेंडर हा जो प्रकार आहे, तो प्रकार म्हणजे आपल्या सोसायटीचं, कम्युनिटीचं एक फेल्युअर आहे. कुठल्या ह्या जगाच्या पाठीवर थर्ड जेंडर असं काही नसतं. जर जन्माच्या वेळी हे लक्षात आलं आणि ट्रीट केलं तर आयदर मुलगा किंवा मुलगी म्हणून पूर्ण जडणघडण होऊ शकते.
हां. होऊ शकते. म्हणजे हे ते लक्ष दिलं नाही किंवा त्यांना ते कळालंच नाही, त्यामुळे हे झालेला प्रॉब्लेम आहे पुढं तो, नाहीतर ते ऑल- त्या लहानपणीच ते दुरुस्त दुरुस्त होऊ शकतो पूर्णपणे.
होऊ शकतं, होऊ शकतं.
अशा केसेस आता म्हणजे हेच फक्त नाही आहे सी एच एस, तर अजून अशा कुठल्या अशा कॉम्प्लिकेटेड?
सी एच सारखेच जे जेनेटिक डिसऑर्डर्स आहेत, जसं व्हिटॅमिन डी रेझिस्टंट रिकेट्स आहे किंवा थायरॉईडचे काही आजार आहेत किंवा जसं मी मगाशी मोनोजेनिक ओबेसिटीबद्दल बोललो तसं मोनोजेनिक डायबिटीस पण आहे.
हां. हं.
मग ते पण जेनेटिक असतो. म्हणजे त्यामध्ये जर आईला शुगर असेल तर तो मुलाला होण्याची शक्यता जास्त असते. तर अशी वेगवेगळे जेनेटिक, म्हणजे कुठलाही आजार जो आहे, ज्यावेळी पेशंट माझ्याकडे येतो त्यावेळी मी त्याला पूर्ण पर्स्पेक्टिव्ह मी बघतो की ह्या जेनेटिक असू शकतो का, आणि मला जर शंका वाटली की हा जेनेटिक आहे तर मी त्या पेशंटला जेनेटिक टेस्ट करायचा सल्ला देतो आणि त्या जेनेटिकमध्ये जे काही रिपोर्ट येतो त्यानुसार त्याची जेनेटिकचा रिपोर्ट हा करणं काही केसेसमध्ये महत्त्वाचं असतं, कारण पूर्ण ट्रीटमेंट ही त्याची त्या रिपोर्ट, त्या डायग्नोसिसवर अवलंबून असते.
हं. त्यामुळे हे करणं गरजेचंच असतं. पुढचा प्रश्न आहे माझा की लहान मुलांमधील दुर्मिळ समस्या कोणत्या जाणवतात आणि निदान आणि उपचार त्यावरती कसे कर- केले जातात?
तर जसं आपण आता जेनेटिकचं बोलतोय तसे दुर्मिळ जे हॉर्मोनचे आजार आहेत त्यामध्ये ग्रोथ हॉर्मोन डेफिशियन्सी नावाचा एक आजार आहे.
हां.
म्हणजे ग्रोथ हॉर्मोन हे आपल्या शरीराची वाढ होण्यासाठी गरजेचं आहे. म्हणजे बाळ ज्यावेळी जन्माला येतं त्यावेळी अडीच तीन किलोचं असतं आणि त्याची उंची चाळीस पन्नास सेंटीमीटर असते, आणि ज्यावेळी आपण प्रौढ होतो त्यावेळी आपलं वजन साठ किलो होतं आणि उंची जवळपास एकशे पासष्ट एकशे सत्तर अशी असते. हा जो प्रवास आहे हा प्रवास घडण्यासाठी ग्रोथ हॉर्मोन किंवा ग्रोथ फॅक्टर्स हे शरीरात व्यवस्थित राहिले पाहिजेत. तर हे ग्रोथ हॉर्मोन जर डेफिशियन्सी असेल तर पुन्हा असाच प्रॉब्लेम होतो की जे त्या बाळाची वाढच होत नाही. म्हणजे जर तुम्ही त्या मुलाला बघितलं, त्याच्या वर्गात जी मुलं असतील त्याच्यापेक्षा तो जवळपास एक दीड फूट कमी उंचीचा असतो.
हो.
आणि ते जर तसं असेल तर ते त्या समजा तीन वर्षाला लक्षात आलं, आपण ट्रीटमेंट दिली तर ते लव लवकर कव्हर होतं. समजा ते बारा तेरा चौदा वर्षाला लक्षात आलं तर ते कळून सुद्धा त्याची ट्रीटमेंट करून पूर्ण नॉर्मल ते होणं अवघड आहे. कारण आपलं आपलं आपण झाडासारखं नसतो आयुष्यभर उंच होणार, ठराविक वयानंतर आपली उंची थांबते.
हो, हो. स्टॉप होतो.
मग तो जो टाईम लाईन आहे त्या टाईम लाईनच्या आत आपण योग्य वेळी योग्य उपचार जर केला तर ते नॉर्मल होऊ शकतं. त्यामुळं early identification, early referral, early consultation with the specialist is very important.
आता उंचीवरती बोलताय म्हणून मी आजूबाजूला खूप सारे अशी उदाहरणं बघितलीत की लहानपणी त्याची उंची वाढत नाही आणि नंतर गृहीतच धरतात की अरे तो आता छोटा बुटकाच बनणार आहे.
बरोबर,
तर हे हार्मोनल त्याचे काही प्रॉब्लेम झाल्यामुळे जर घडलेलं असतं आणि त्याच्यावरती ट्रीटमेंट केली तर त्याची व्यवस्थित वाढ होऊ शकते.
शंभर टक्के होते. आता हे काय आहे की भरपूर तुम्ही बघत असाल आई वडील एकदम शॉर्ट असतात आणि त्यांना असं वाटतं की आता आपलीच उंची नाही वाढली तर आपल्या मुलांची कशी वाढणार?
हो, हो. मुलांची कशी बरोबर, हां.
पण त्यांना हे समजत नाही की त्यांना पण लहानपणी काहीतरी ग्रोथ फॅक्टर किंवा न्यूट्रिशन कमी पडलं असेल, ज्यामुळे त्यांची उंची वाढ व्यवस्थित झाली नाही.
ओके.
मग आपण जर समाजात बघितलं तर आई वडिलांचं प्रत्येक वेळी असं असतं की मला काही जे लहानपणी मिळालं नाही ते आपण आपल्या द्यायला पाहिजे.
पाल्यांना द्यावं.
तसं सगळ्यात महत्त्वाचं आपण त्यांना काय देऊ शकतो, जर त्यांचं उंची आणि शरीर जर व्यवस्थित वाढत नसेल तर health is the best gift which a parent can give to a child.
हेल्थच व्यवस्थित दिली. Yes.
आणि फॉर that हा विषय आला म्हणून एक महत्त्वाचा मला संदेश द्यायचा आहे की जसं द सहा महिने झाले, वर्ष झाले की परीक्षा होती, पुस त्याचा रिझल्ट येतो, मग त्याला चांगले मार्क मिळाले की आईवडील कौतुक करतात.
हां.
हे त्याचं तुम्ही सगळं बघताय, पण त्याच्याच बरोबर त्याचं आरोग्याचं प्रगती पुस्तक तुम्ही बघितलं पाहिजे की नाही. तर त्यासाठी सिंपल एक गोष्ट करायची की दर सहा महिने वर्षाला आपल्या मुलाचं वजन उंची मोजायचं स्वतः घरी, काहीही आजार, त्रास, सर्दी खोकला नसला तरी.
बरोबर. हं.
आणि सहा महिने वर्षाला जे मोजलेलं आहे त्याच्या वयानुसार ग्रोथ चार्टवर फ्री ॲप अवेलेबल आहे आमचं डॉक्टर्सचं.
ओके.
त्या ॲपवर तुम्ही वजन उंची टाकायची, तुमच्या मुलाचं वजन उंची योग्य आहे की नाही वयानुसार ते त्यामध्ये मेसेज येतो. जर योग्य असेल तर तुम्ही त्याची जबाबदारी व्यवस्थित करताय. तर दरवर्षी हे आरोग्याचं प्रगती पुस्तक सगळ्या आईवडिलांनी आपल्या मुला मुलींचं योग्य आहे की नाही हे परीक्षेच्या प्रगती पुस्तकाबरोबर केलं पाहिजे.
कुठेतरी इम्बॅलन्स दिसायला लागला, कुठेतरी डिफेक्ट वाटायला लागला तर लगेच त्याची आपण त्यावेळी ट्रीटमेंट घेऊ शकतो.
करेक्ट
नाहीतर आहे तसंच ढकलत नेलं तर ते त्याला नंतर पूर्ण आयुष्यभर फेस करावं लागतं.
करेक्ट करेक्ट
साहजिक आहे. तुम्ही आता लहान मुलांशी आणि त्यांच्या पालकांशी संवाद कसा साधता? कारण कसं आहे की मुळातच अ, त्या लहान मुलांना समजून घेणं किंवा त्याच्यावरती ती ट्रीटमेंट करणं. ठीक आहे, औषधानं ठीक आहे, परंतु त्याच्या मानसिकतेवरती किंवा इतर अ, त्याला ते समजून सांगणं, तर हे कसं होतं?
बरोबर. हा प्रश्न एकदम चांगला तुम्ही निवडलाय आणि हे फार चॅलेंजिंग आहे, कारण तुम्ही बघत असाल हो की कम्युनिकेशन आणि त्या मुलाच्या विश्वात जाऊन, त्याच्या भावविश्वात जाऊन त्याच्याशी कम्युनिकेशन करणं हे फार अवघड असतं.
हो. पालकांना सुद्धा जमत नाही कधी-कधी. हो. त्याच्या त्या भावना समजून घेणं.
पहिल्या दिवशी तर हे पॉसिबल होत नाही. आता माझ्याकडे टाईप वन डायबिटीस म्हणजे एक प्रकारचा मधुमेह आहे, ज्यामध्ये ह्या मुलांच्या शरीरात इन्शुलिन तयार होत नाही.
हं.
मग त्यांना आयुष्यभर दिवसातून चार पाच वेळा स्वतः स्वतः इंजेक्शन किंवा आईवडील आईवडील त्यांना घरी इंजेक्शन देतात. म्हणजे प्रत्येक वेळी त्यांना खायचं असेल तर इंजेक्शन घेतल्याशिवाय ते खाऊ शकत नाही. कारण जर इंजेक्शन न घेता त्यांनी खाल्लं तर त्यांची शुगर चारशे, पाचशे, सहाशे अशी होते आणि ते सिरियस होते. तर हा एक दोन दिवसाचा इंजेक्शनचा प्रकार नाही आहे, हा लाईफ लॉंग त्यांना इंजेक्शन घ्यावं लागतं. आता विचार करा, एक वर्षाचं बाळ किंवा सहा महिन्याचं बाळ किंवा एक वर्ष दीड वर्षाचं, असे वेगवेगळ्या वेळी वेळी हे निदान कधीही टाईप वन हा होऊ शकतो. तर माझ्याकडं लहान सगळ्यात लहान सहा महिन्याचं बाळ आहे ज्याचं टाईप वन किंवा वेगळ्या प्रकारचा डायबिटीस आहे आणि सगळ्यात जास्त वीस पंचवीस वर्षाचे पण असे पेशंट आहेत. तर ह्या वेगवेगळ्या वयोगटात ह्या मुलांची त्या त्या वयोगटात मानसिकता समजावून त्यांना हे पटवून देणं की हे तुमच्या आरोग्यासाठी किती गरजेचं आहे, हे आई-वडिलांचं पण काम आहे आणि माझं डॉक्टरचं पण काम आहे.
हं.
तर सगळ्यात महत्त्वाचं मी काय करतो की कुठलाही पेशंट आला, टाईप वनच नाही दुसऱ्या पेशंट, तर त्या पेशंटशी मी डायरेक्ट बोलतो, मुलाशी बोलतो, मुलीशी बोलतो की तुला काय तक्रार आहे, तुला काय वाटतं.
हं.
आता टाईप वन डायबिटीसचा जो चॅलेंजिंग आहे, त्यांचा अभ्यास असतो, त्यांचा खेळ असतो, मित्रमैत्रिणी असतात, ह्या सगळ्यात वेळ काढून ते इंजेक्शन घेणं, मध्ये लंच ब्रेक, स्कूलमध्ये लंच ब्रेक झाल्यावर त्यांना इंजेक्शन घेऊन मग जेवायला लागतं. तर हे सगळं कोपअप करणं हे फार अवघड आहे. ह्यासाठी त्यांना त्यांच्या थ्रू त्यांनाच मी विचारतो की तुमच्या काय अडचणी आहेत आणि त्यातून ते कसं मार्ग करायचं, शिक्षकांची मदत कशी घ्यायची, आईवडिलांची मदत कशी घ्यायची, ह्या सगळ्या गोष्टीतून आपण त्यांना मार्गदर्शन करतो.
बरोबर.
तर हे फार लाँग टर्म प्रोसेस आहे, त्या मुलाला समजून घेणं, त्याची काय अडचणी आहेत आणि त्यातून.
कसरत आहे आणि कौशल्य पण आहे फार मोठं ते. कारण एकतर लहानपणी त्यांना डॉक्टरांची भीती असते मनामध्ये आणि त्यामुळे ते ट्रीटमेंटच्या ते आउटपुट भेटणं पण अडचणीचे असतं. खरंच मोठी गोष्ट आहे. खूप सारे प्रश्न आपल्याकडे आहेत. वेळेचं थोडं आपण बंधन पाळतोय, कारण अ, याच्यावरती जितकं बोलू तेवढं कमी आहे, कारण आपणच आजूबाजूला खूप साऱ्या अशा केसेस बघितलेल्या असतात. त्यामुळे ह्याच्यावरती काय ट्रीटमेंट, याच्यावरती काय ट्रीटमेंट असे प्रश्न आहेत. खरंच मी पुन्हा एकदा आवाहन करेन दर्शकांना की असे प्रश्न असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये, इनबॉक्समध्ये तुम्ही विचारून ठेवू शकता किंवा थेट डॉक्टरांना इथं सी बी स्टँडजवळ येऊन तुम्ही आपला इथं सल्ला घेऊ शकता. स- जाता जाता शेवटी, कारण आप, आप- याच्यानंतर अजून एक आम्ही अ, एका पेरेंट्सचे एक हे सुद्धा घेणार आहोत की त्याचा अनुभव, कारण एक वेगळी केस आहे जी कर्नाटकातून इथं येऊन त्यांना तिथं इथं कुठेतरी आशेचं किरण मिळालेलं आहे, तर ते सुद्धा घेणार आहोत. परंतु जाता जाता शेवटी एक संदेशपर पालक आणि सर्वांसाठीच की या ट्रीटमेंटबद्दल आणि इतर.
तर एक मला असा सल्ला सगळ्यांना द्यायचा आहे की मी जसं मगाशी म्हणलं की तेच मी परत रिपीट करतो की आपल्या मुला मुलींचं आरोग्य योग्य आहे की नाही हे हे तप तपासणं आणि त्यांची खबरदारी घेणं हे प्रत्येक आईवडिलाची नैतिक जबाबदारी आहे.
तर तपासणी. हं.
आणि त्यासाठी हा जो ड्राईव्ह आहे, ग्रोथ अवेअरनेस ड्राईव्ह, त्याला आपण नाव देऊया आजच्या चर्चेतनं आपण growth awareness drive, ह्याची एक सुरुवात आज झाली असं आपण हे करून आणि हा संदेश सगळ्या आईवडिलांना पोहोचवणं की आपल्या मुलाचं मुलीचं कितीही वय असू दे, शून्य, तीन महिने, चार महिने, सहा महिने, प्रत्येक वेळी तुम्ही ज्या ज्या वेळी डॉक्टरांकडे जाता किंवा डॉक्टरांकडे नाही गेला तरी घरी सुद्धा तुम्ही वजन उंची, वजन काटा आता सगळ्यांकडे घरी आहे, उंची आपण मेजरिंग टेपनी मोजू शकतो आणि त्यात तुम्हाला काही शंका वाटली तर ती योग्य वेळी त्याचं देखभाल घेणं, कारण लहान मुलांच्या आरोग्याचा आरसा म्हणजे त्यांचा ग्रोथ आहे.
हां. Growth awareness drive. हां. करू शकता.
लक्षात, जर ग्रोथ चांगली असेल तर त्यांचं आरोग्य शंभर टक्के चांगलं आहे.
ग्रोथ. हो.
जर ग्रोथमध्ये काही फॉल्टर असेल, कमी जास्त असेल, तर काही ना काही त्यांच्या आरोग्याच्या समस्या आहेत. तर जोपर्यंत आपण ते ग्रोथ तपासणार नाही तोपर्यंत आपल्याला त्यांचं आरोग्य योग्य आहे की नाही कळणार नाही. हा एक सल्ला माझा असेल.
नाही, हा सगळ्यात मोठा संदेश सगळ्यांसाठीच असेल की ग्रोथ अवेअरनेस ड्राईव्ह. एखादी वही घाला किंवा आपल्या नोटपॅडवरती वगैरे तुम्ही नोट डाऊन करत प्रत्येक महिन्याला, सहा महिन्याला, वर्षाला काय असेल त्या इंटरव्हल नंतर तुम्ही त्याचं नोट डाऊन करू शकता. तज्ञाचा त्यावरती सल्लाही घेऊ शकता. खूप छान मार्गदर्शन सर, थोडक्यात तरी घेता आलं आपल्याला. अजून यावरती मोठी एखादी वेगळी मुलाखत आपल्याला घेता येईल. खरंच अ, पुन्हा एकदा मी तुमचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.